भामाठाण परिसरात मागील काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे जनावरांचा चारा वाहून गेला असून अनेक शेतकरी आपल्या घरे पाण्याखाली बुडवून दिवसभर बसले आहेत शेतकरी आणि ग्रामस्थ या संकटसमयी अवस्थेत जीव आहेत या परिसरातील लोकांच्या जीवजीवनावर पुराचे मोठे परिणाम झाले आहेत या संकटाला स्थानिक समाजसुधारक अरुण गिरिजी महाराज यांनी स्थानिक वातावरण स्वतःच्या डोळ्यांनी पाहण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी प्रत्यक्ष भेट दिली महाराजांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांच्या समस्या आत्मीयतेने ऐकल्या आणि तातडीने मदतीसाठी प्रशासनाला तसेच संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या शेतकऱ्यांच्या आर्थिक आणि मानसिक अडचणींचा विचार करता त्यांनी जलदगतीने मदतीचे उपाय शोधावेत अशी अपेक्षा व्यक्त केली जनावरांचा चारा वाया गेला असल्याचेही यावेळी शेतकऱ्यांनी दिलेले तथ्य महाराजांनी लोकशाही व प्रशासन यांच्याकडे सांगितले शेतकऱ्यांच्या मनोबलासाठी महाराजांनी शेतकऱ्यांना धीर देत शासनाकडून मदत मिळेल अशी आश्वासने दिली त्यांनी या जिवंत पाहणीच्या अनुभवावरून लोकांचे सहकार्य आणि एकजूट या आपत्तीवर मात करण्याचा संदेश दिला सध्या परिस्थितीत भामाठाण परिसरातील शेतकरी आपली आर्थिक परिस्थिती आणि शेतीची चिंता व्यक्त करत असल्याने याकडे सगळ्यांचे लक्ष वेधणे अत्यंत गरजेचे आहे आज खऱ्या अर्थाने अत्यंत दुर्दैवाने आमच्या भामाठाण आणि पंचकृषीमध्ये फार अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे भामाठांमध्ये या ठिकाणी बनसोडी वस्ती मात्री वस्ती आणि गंगेचा जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर अत्यंत पाण्यात आहे खऱ्या अर्थाने पुढे जर पाहिलं तर दहा ते पंधरा फूट पाणी आहे ज्या वस्तीवर आपण इथे आहोत हे घर अगदी प्रत्यक्ष पाहायला जर गेलो तर घरामध्ये कमरा इतकं पाणी आहे इकडे जर पाहिलं तर डोक्या इतकं पाणी आहे या वर्षीची जी अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने पिकं एवढे चांगले आले होते पण सर्व पिकं ह्या पावसाने खराब झालेली आहे सोयाबीन गेलेले आहे मक्का गेलेले आहे कफाशी गेलेली आहे ऊस पूर्ण पाण्यात झाकलेली आहे अशी परिस्थिती आज खऱ्या अर्थाने भामठांमध्ये झालेली आहे जनावरांचा चारा कुट्टी जे आहे केलेल्या कुट्ट्या होत्या घास होता मक्का आहेत ह्या अशा सगळ्या गोष्टी आज पाण्यात गेलेल्या आहेत दुर्दैवाने खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावरती हे मोठं संकट आलेलं आहे आणि याच्यातून सावरण्याची शक्ती आपल्याला सगळ्याला प्राप्त व्हावी सरकारने ज्यांना ज्यांना खऱ्या अर्थाने जे एवढी मोठी नुकसान झालेले आहेत या सगळ्यांना मोठी मोठी मदत मिळावी ही सरकारला मी आडबंगणा संस्थांच्या वतीने विनंती करतो आहे जे आता बेघर झालेले आहेत मी सकाळपासून आमच्या भामाठाण गावात अनेक ठिकाणी भेट दिल्या तर प्रत्येक ठिकाणी पाहत असताना शेतामध्ये पाणी आहे पिकं पाण्यात गेलेले काहींचे घरच गेलेले आता ही परिस्थिती जर आपण पाहिली तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी पूर्ण घर जर पाहिलं तर हे आपल्याला पाण्यात दिसत आहे घरातले कुटुंब रातोरात असणारे बाहेर काढावे लागले आणि या ठिकाणी रात्रीतून बाहेर जावं लागलं जीवन उपयोगी जे वस्तू होत्या काही पाण्यात बुडाले जेवढे काही काढता आले तेवढ्या काढल्या म्हणजे अत्यंत खऱ्या अर्थाने दुर्दैवाने हे संकट आपल्यावरती आलेलं आहे या ठिकाणी शासनाने ज्यांच्या ज्यांच्या अतिसंकटातले म्हणजे अति नुकसान झालेले असेल त्या ठिकाणी मोठी मदत करावी ही मी आमच्या गावाच्या वतीने पंचक्रिया आणि आडमंगनाथ संस्थांच्या वतीने सरकारला आणि शासनाला विनंती करतो काल आडमंगनाथ संस्थानलाही अत्यंत मोठा महापूर होता दोन हजार सहा मध्ये जेवढं पाणी आलं होतं काल आमच्या मंदिराच्या बाजूला किमान एक किलोमीटर पात्रामध्ये पुला दोन्ही तिन्ही पाणी काय परिस्थिती आहे या ठिकाणी जी पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे या संदर्भात आपण प्रशासनाला माहिती दिली होती प्रशासनाला माहिती दिली पण इथं श्रामपूर तालुक्याचे आमदार वोगले साहेब हे सुद्धा इथं घर पाहण्यात गेले साहेब आमच्या तातडीची मदत देण्यासाठी सुद्धा आलेली नाहीये त्यांनी काय केलं श्रामपूर तालुका सडलाम तडीला त्या बाळासाहेब थोरात बरोबर तिकडे गेले पंचनामे करायला का पाहणी करायला इथला त्यांना मतदार सांगाय कोण का काय काहीच नाही भामाठाण झालं खानापूर झाला जवळजवळ इथले पन्नास साठ कुटुंब आज पाहण्यात गेले त्यांना शासनाची काहीच मदत नाही शासनाचा कोणलाही अधिकारी इकडे आलं नाही फक्त इथं श्रामपूर तालुक्यात बिडे साहेब सकाळी आले होते आणि आम आमचे चित्ताकर साहेब तलाठी आणि ग्रामसेवक भाऊसाहेब यांनीच फक्त आम्हाला थोडाफार इथं आपलं मार्गदर्शन केली पण आमचं शेतकऱ्याला असं म्हणणं होतं की आपल्या श्रामपूर तालुक्याचा लोकप्रतिनिधी माननीय ओगले साहेब इथे यांनी यायला बघित होतं शेतकऱ्यांच्या काय अडचणी त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे कोणाच्या घरात किती पाणी गेलं तातडीनं तहसीलदार ता साहेबाला विनंती करून तिने आम्हाला तातडीची मदत द्यायला पाहिजे होती इथं उपाशी मेले सहसू वस्तू पाणी गेल्या सगळ्या लोकांचे पिठं गेले तेलं गेले सगळं गेलं काही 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 शेत शेतकरी हातात आलेलं नाही एवढं करून तहसीलदार साहेब सुद्धा भामटाण गावात आलेली नाही इथं भेट द्यायला या गोदावरी काठाच्या पाण्याचा फुगाट्यामुळे लोक काय नुकसान झाले काय जीवतहानी झाली का पशुधन कोणाचं होऊन गेलं काही झाले नाही कोणी आम्हाला इथं आमच्या दुःखात कोणी सहभागी झालं नाही आपली काय मागणी आहे आमची मागणी अशी आहे का जे हे घर पाण्यात गेले या यांना तातडीची मदत द्यायला पाहिजे आणि जे पशुधनला जो मूरघास करून ठेवला मूर घास पूर्ण पाण्यात गेला तो पाण्यात गेल्यामुळे त्याची पूर्ण झाली गवत नाही चारा नाही काहीच नाही गायला खायला मारायची वेळ आली शेतातला जो चारा होता तो पण जनावरांचा गेला शासनाने तहसीलदार साहेबांनी तातडीने या पशुधन वाचवण्यासाठी काहीतरी गवताची किंवा ऊसाची व्यवस्था करावी शासनामार्फत या ठिकाणी पिकाची काय परिस्थिती पिका पूर्ण गेले हो पिकं गेले घांटी हातात राहिले नाही शेतकऱ्यांचं लयावर झालं साहेब आता काय सांग तुम्हाला इथं दिवाळी कशी करो या आम्हाला पंचायत फेडी लहान असल्या कपडे आणू काय करू या आम्हाला काही समजा ना देणे घेणे कशी द्यायचे आम्ही पूर्ण शेती पाण्यात गेली मका गेली सोयाबीन गेली कापूस गेला सगळं गेलं असं वाटतं आत्महत्या करावं मी तर लिंबाला जाऊन फाशी घ्यावा असं मला वाटत पण म्हणलं आपले घरचे माणसं राहते आपण गेलं तर घर वनात फरण कशाला आपण पाचशे घ्यायची पण आम्ही आलेल्या संकटाला सामोर होतो मी शासनाला एवढीच विनंती करतो तर इथल्या या शेतकऱ्यांना मदत करा पुन्हा मी मुख्यमंत्री फडणवीस सावंत अशी विनंती करतो की तुम्ही कर्जमाफी घेण्याचा लवकर निर्णय घ्या पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा बेघर झालेला आहे आणि एवढं करून ज्या शेतकरी विमा उतरलेला आहे त्याला शंभर टक्के विमा उतर देण्यात यावा कारण इन्शुरन्स कंपनीला शेतकऱ्यांनी पैसे भरलेले त्याचा मोबदला हात येणी द्यायलाच पाहिजे అస శని మీ వినంతి వోగలే సామా సంగీ చక్క మారా భవిష్యత్ ఆ వే తు బీ హా